मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आलेली आहे. या मालिकेमध्ये आपल्याला नंदिनी या भूमिकेत अभिनेत्री Mrunal Dusanis ही दिसत आहे. तर आज आपण मृणालची खरी जीवन कहाणी पाहणार आहोत. तर मृणालने लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये नंदिनी हे पात्र साकारलेले आहे. मृणालचा जन्म हा वीस जून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला झाला. मृणाल ही दोन हजार पंचवीस नुसार छत्तीस वर्षाची आहे. मृणाल ही मूळची नाशिक मधली आहे. तिने आपले शाळे आणि कॉलेजचे शिक्षण हे नाशिकमधूनच पूर्ण केलेले आहे. तिचे एज्युकेशन क्वालिफिकेशन हे ग्रॅज्युएशन आहे. तसेच मृणाल ही विवाहित असून तिच्या नवऱ्याचे नाव नीरज मोरे असे आहे. याचबरोबर मृणाल व नीरज यांना एक लहान मुलगी सुद्धा आहे. या फोटोमध्ये दिसणारा हा मृणालचा भाऊ आहे. मृणालला लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. कॉलेजमध्ये असताना तिने अनेक नाटकांमध्ये काम केले. तसेच दोन हजार दहा साली आलेली माझ्या प्रियाला प्रीत कळेना या मालिकेच्या माध्यमातून मृणालने अभिनयाची सुरुवात केली व तेथूनच तिने अनेक गाजलेल्या मराठी मालिकेंमध्ये काम केलेले आहे. मृणाल ही एका एपिसोडसाठी अंदाजे तीस हजार रुपये इतके मानधन घेत असल्याची माहिती आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री Mrunal Dusanis ही आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.